आज मी बोंबिलाची भाजी बनवतो. हे बोंबील, हे त्याला लागणार आहे मसाला, हा थंडा मसाला, हा गरम, हे लसण, अद्रक आणि हळद, जिरं आणि मिरच्या आणि मीठ आणि कांदा एवढं लागते याले. आता हे भाजून घेतो, कांदा टाकतो, आता भाजून घेतो हा मसाल्यात. थंडा मसाला गरम मसाला भाजून घेतो. आता झाला, आता हा भाजणं काढून घेतो. मिरच्या घेतो भाजून. झाल्या हे आता काढून घेतो. हे बोंबील साफ करून घेतो. हे बोंबील साफ करून घेतले, आता भुजून घेतो. थोडंसं तेल टाकतो भुजायले. हे आता लाल भाजून घेतले, भाजून घेतले. आता हे आता सांबार वाटून घेतो.
आता मसाला वाटून घेतला, आता काढतो. आता मिरच्या टाकतो, मिरच्या घेतो वाटून. मिरच्या वाटणं आता काढून घेतो. आता कढई गरम झाली, आता तेल टाकतो. तेल तपलं, आता कांदा टाकतो. कांदा झाला लाल, आता आता मसाला टाकतो. हा हिरव्या मिरच्याचा गोया. हे आता याच्यात हे बोंबील टाकून घेतली या मसाल्यात. आता हे जराभर होऊ द्या असे. आता पाणी टाकतो थोडंसं सांबाराचं. थोडंसं पीठ लावतो. कोणी बेसन लावते, कोणी ज्वारीचं पीठ लावते. मी ज्वारीचंच पीठ लावतो. शिजली भाजी, आता उतरून घेतो.
सांबार टाकतो थोडासा. आता भाजी घेतली करू, आता भाकर टाकतो बाजरीची. मस्त अशी कडक होते एक, चांगली लागते कडक भाकर. ला जरा चुलीवरली, चुलीवर काय चांगल्या भाकरी येतात. हा, आता मी जेवतो. या जेवाले. आज मी बोंबिलाची भाजी बनवली. रोहनदादा पवारची कमेंट होती की आजी आम्हाला बोंबिलाची भाजी करून दाखवा, मग आज केली, मस्त झाली. मी बनवली अशी तुम्ही बी बनवून पहा आणि खाऊन पहा आणि कमेंट करून आम्हाला सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.